सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
प्रेषित मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त ईद मिलादुन्नबी उत्सव समिती बुलढाण्याच्या वतीने रविवार पंधरा सप्टेंबर रोजी इक्बाल चौक येथे जामा मस्जिदच्या भव्य प्रांगणात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात एकशे बावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून पैगंबरांना अभिवादन केले. प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त जश्न ईद मिलादुन्नबी कमिटीच्या वतीने सोमवारी सोळा सप्टेंबर रोजी भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. इक्बाल चौकातील जामा मस्जिदजवळ भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन जश्न ईद मिलादुन्नबी कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. या शिबिराला बुलढाण्यासह आसपासच्या गावातील तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शिबिरात सुमारे एकशे बावन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून प्रेषित मोहम्मद यांना अभिवादन केले. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी ईद मिलादुन्नबी कमिटीचे अध्यक्ष नदीम एस शेख, रईसुद्दीन काझी, वसीम खान, इमाद काझी, मौलाना कलीम, शेख साजिद, शेख सलमान, सय्यद अली, समीर पठाण, सय्यद तस्लीम, मोहम्मद शादाब, शेख जुबेर आदींनी प्रयत्न केले. तर ॲडव्होकेट जयश्री शेळके, पोलीस निरीक्षक नरेंद्र ठाकरे, ॲडव्होकेट सतीश रोटे, डॉक्टर अनिस खान, ॲडव्होकेट संजय राठोड, मोहम्मद सजाद, मोईन काझी, नवेद काझी, कुणाल गायकवाड, जाकीर कुरेशी, युनिस खान, सुफियान नेते, बबलू कुरेशी, सत्तार कुरेशी, कुणाल पैठणकर, जावेद खान, नवाब मिर्झा, सय्यद आसिफ, गजेंद्र दांदेड, शब्बीर कुरेशी आदी मान्यवरांनी भेट दिली. जिल्हा रुग्णालयातील रक्त संकलन टीमकडे रक्त संकलनासाठी पिशव्या नसल्याने सुमारे दीडशे ते दोनशे तरुणांना परतावे लागले. ईद मिलादुन्नबी समितीद्वारे आतापर्यंत अजान स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, अजमत ए मुस्तफा संमेलन, नातिया मुशायरा आदी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा रुग्णालय रक्तपेढीचे डॉक्टर भिलवेकर, विनोद झगडे, पूजा बनकर, अभिजित राजपूत, सागर आडबे, संगपाल वाठोरे, अनिल घोडेस्वार, सागर पाटील, खलील पठाण यांनी रक्तसंकलनासाठी अथक परिश्रम घेतले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.